कुठल्याही मैदानात डबल चान्स दिला नाही. गट पूर्ण बाद का तर बादच केलाय. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक तीन सुटला. या मैदानातला तीन मध्ये चार गाड्या पळतायत. इकडे दोनला मुळशीकर आहेत, तीनला डोरलेवाडीकर आहेत, चारला खेराडवांगीकर आहेत आणि तिकडे पाच नंबरवरती वडूजकरांची गाडी पळते. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतात. शेवटच्या क्षणाला दोघात लढत चालू आहे, परंतु ड्रायव्हरचा चालाकपणा आणि सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गाडी क्रमांक तीनचा निकाल आहे. आज क्रमांक तीन वर धावलेली गाडी आई तुझाने प्रसन्न ज्योतिबा प्रसन्न डोरलेवाडी या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा नितीन ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली. गजाची गाडी, सुंदर गाडी सेमीला पात्र. गजासोबत कोण पळले तेवढं नाव सांगून जाऊ. सोळा चार सोडायचंय. आठ ते चौदा पुढचे सात गट सज्ज झालेत का? सज्ज राहा.
वळवा चार वळवा. चार मध्ये एकला वर्धनी माता प्रसन्न एम एच अकरा सूर्या फॅन्स क्लब पवार.